महाड येथील माता रमाई सभागृहात डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत महाराष्ट्र शासन कृषी विभाग आणि डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न श्री भैरवनाथ निसर्ग मंडळ संचालित कृषी महाविद्यालय मोहप्रे आसरोलीचे संयुक्त विद्यमाने आयोजित 26 आणि 27 मार्च असे 2 दिवसीय शेतकरी प्रशिक्षणात कृषी विज्ञान केंद्र रोहा येथील शास्त्रज्ञ डॉक्टर मनोज तलाठे यांनी नैसर्गिक शेती गरज, आव्हाने आणि संधी, तत्वे, निविष्ठा निर्मिती, रासायनिक खताचे दुष्परिणाम इत्यादी विविध विषयांवर सादरीकरणाद्वारे सखोल मार्गदर्शन केले. प्राध्यापिका विद्या पवार यांनी बीजामृत, जीवामृत, दशपर्णी अर्क तयार करण्याच्या पद्धतीविषयी, तर दुपारच्या सत्रात प्राचार्य डॉक्टर वैभव गिम्हवणेकर यांनी प्रक्षेत्र भेटीद्वारे शेतकऱ्यांच्या शंकांचे निरसन करण्यात आले. दरम्यान कृषी विभागचे श्री कपिल पाटील यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. उपस्थित प्रशिक्षणार्थी यांना प्रशिक्षण साहित्य किटचे वाटप करण्यात आले. प्रशिक्षणाला पोलादपूर तालुक्यातील बहुसंख्येने प्रगतिशील शेतकरी उपस्थित होते. धन्यवाद.